मधल्या वेळेत खाण्यासाठी करा हा साध्या सोप्या पद्धतीने केलेला चटपटीत भडंग मुरमुऱ्यांचा चिवडा. नमस्कार, मराठी अन्नपूर्णामध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. चला तर आता व्हिडिओला सुरुवात करूया. चिवड्यासाठी साहित्य बघून घेऊ. इथे मी 750 ग्रॅम भडंग murmure घेतले आहेत. मक्का पोहे लागणार आहेत आपल्याला 2 वाटी. त्यानंतर हिंग लागणार आहे इथे आपल्याला. हिंग मी इथे अर्धा चमचा हिंग वापरणार आहे. त्यानंतर शेंगदाणे अर्धी वाटी शेंगदाणे लागणार आहेत. डाळ्या लागणार आहेत अर्धी वाटी. जिरं 1 चमचा घेतलंय, मोहरी 1 चमचा घेतलंय, हिरव्या मिरच्या 8 मी बारीक कापून घेतल्या आहेत, कढीपत्ता लागणार आहेत आणि 1 लसूणची गड्डी मी इथे सोलून घेतली आहे. त्यानंतर इथे मी 1.5 चमचा लाल तिखटचा वापर करणार आहेत. मला चिवडा चटपटीत करायचा आहे, त्यामुळे मी इथे लाल तिखट वापरणार आहे. त्यानंतर 1 चमचा हळद वापरली आहे आणि 2 चमचे पिठी साखर वापरणार आहे. आता आपण कृतीकडे वळूया. सर्वप्रथम आपण सोललेला लसूण खलबत्त्यामध्ये असा जाडसर ठेचून घ्यायचा आहे. जास्त बारीक करायचा नाही आहे, असा जाडसर लसूण ठेचून घ्यायचा आहे. लसणामुळे खूप छान टेस्ट येते चिवड्याला. आता आपण सर्व साहित्य एक एक करून तळून घ्यायचं आहे. तर सर्वप्रथम ना आपण मक्का पोहे तळून घ्यायचे आहे. आता मक्का पोहे तळताना सुद्धा ना तेल एकदम व्यवस्थित गरम झालं पाहिजे. जर तेल व्यवस्थित गरम झालं नाही तर मक्का पोहे व्यवस्थित तळले जात नाही, ते आकसल्यासारखे होतात आणि थोडेसे कच्चट पण असतात. त्यामुळे तेल हे व्यवस्थित गरम होऊ द्या आणि मगच मक्का पोहे तळा, म्हणजे ते पोहे छान कुरकुरीत आणि व्यवस्थित तळून निघतील. आता मी सर्व मक्का पोहे हे तळून घेते आहे आणि चिवड्यासाठी आपण 2 वाटी मक्का पोहे तळलेले हे चिवड्यामध्ये घालणार आहेत. जर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त याचं प्रमाण करू शकतात. त्यानंतर यामध्ये मी अर्धी वाटी शेंगदाणे आता छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घेते आहे. आता हे सर्व साहित्य ना व्यवस्थित तळून घेतलं पाहिजे, म्हणजे आपला चिवडा हा कुरकुरीत राहतो. त्यानंतर मी आता इथे अर्धी वाटी डाळ्या तळून घेते आहे. डाळ्यासुद्धा तांबूस रंगावर आपण तळून घ्यायचे आहे. हे बघा, डाळ्या तळताना गॅसची फ्लेम ही कमी ठेवा, नाहीतर त्या लवकर करपून जातात. डाळ्या पण इथे व्यवस्थित तळून झालेल्या आहेत. त्यानंतर कढीपत्त्याची पानं मी स्वच्छ धुवून घेतली होती आणि ती पण आता छान तळून घ्यायची आहे. कढीपत्ता हा खुळखुळ आवाज येईपर्यंत मस्त तळून घ्यायचा आहे. त्यानंतर हिरव्या मिरच्यासुद्धा तळून घ्यायच्या आहे आपल्याला. हिरव्या मिरच्यासुद्धा अशा क्रिस्पी तळून घ्यायच्या आहे. तेल जर जास्त गरम झालं तर तुम्ही मीडियम किंवा लो करू शकतात, म्हणजे आपलं साहित्य जळणार नाही.
त्यानंतर सगळ्यात शेवटी मी ठेचलेला लसूण तळून घेते आहे आणि हे तळलेलं सर्व साहित्य आपण आता एका वाडग्यामध्ये काढून घ्यायचं आहे आणि नंतर आपण चिवड्यामध्ये हे टाकणार आहोत. तर तळलेलं सर्व साहित्य आता मी एका वाडग्यात काढून घेणार आहे. लसूणसुद्धा एकदम व्यवस्थित तळून घ्यायचा आहे, नरम नाही राहू द्यायचा आहे. सोनेरी रंगावर लसूण हा तळून घ्यायचा आहे. एखाद मिनिट लागतो आपल्याला हे सर्व साहित्य तळायला. हे बघा, गॅसची फ्लेम ना मी लसूण तळताना कमीच ठेवली होती, म्हणजे करपत नाही आणि व्यवस्थित हा तळून पण निघतो. लसूण मी सुद्धा इथे तळून झालेला आहे आणि आता तळलेलं सर्व साहित्य एका वाडग्यात आपण काढलेलं आहे. आता तळलेलं सर्व साहित्य हे मुरमुऱ्यांवर टाकून घ्यायचं आहे. इथे मी सर्व साहित्य हे मुरमुऱ्यांवर टाकून घेतलं आहे. आता आपण चिवड्यासाठी फोडणीची तयारी करून घेऊ. तर आता फोडणीसाठी ना मी इथे जे तेल तळणीसाठी वापरलं होतं तेच तेल घेतलं आहे. त्याच्यातलं अर्धा पळी मी काढून ठेवलं होतं साईडला. त्यानंतर आता यामध्ये सर्वात पहिले मोहरी टाकली. मोहरी छान तडतडली की यामध्ये जिरं टाकायचं आहे. जिरं छान फुललं की यामध्ये अर्धा चमचा हिंग टाकायचा आहे. गॅसची फ्लेम थोडीशी मीडियमच ठेवायची आहे आणि त्यानंतर हळद आणि लाल तिखट हे टाकून घ्यायचं आहे. आता लाल तिखट आणि हळद टाकल्यावर गॅस बंद करायचा आहे. त्यानंतर मीठ टाकून घ्यायचं आहे चवीनुसार आणि चमच्याने असं हलवत राहायचं आहे. त्यानंतर थोडीशी कोमट फोडणी झाली की ही चिवड्यावर सर्व ओतून घ्यायची आहे. तेलाचं प्रमाण अगदी परफेक्ट आहे हे. हे बघा, सर्व फोडणी मी आता चिवड्यावर ओतून घेतली आहे आणि आता एका चमच्याने आपल्याला सर्व चिवडा हा मिक्स करायचा आहे. सुरुवातीला अगदी हलक्या हाताने करा, जास्त जोरात नका करू. हे बघा, त्यानंतर मी हलक्या हाताने आता हा चिवडा संपूर्ण मिक्स करून घेते. त्यानंतर यामध्ये सगळ्यात शेवटी पिठी साखर टाकायची आहे. पिठी साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. फोडणीमध्ये मीठ टाकल्यावर ना छान मिठाचं प्रमाण अगदी योग्य लागतं आणि सर्वीकडे लागतं. आता सगळ्यात शेवटी यामध्ये ना मी 3 ताटल्या भरून फरसाण टाकत आहे. फरसाणच्या ऐवजी तुम्ही यामध्ये लसुणी शेवचासुद्धा वापर करू शकतात, पण फरसाण ही पूर्णपणे ऑप्शनल आहे. जर तुम्हाला आवडत असेल तर टाका, नाही टाकली तरी चालेल. तर आता मी 3 ताटली अशी इथे फरसाण टाकून घेते चिवड्यामध्ये आणि परत मिक्स करते आहे. तयार झाला आहे आपला इथे भडंग मुरमुऱ्यांचा चटपटीत हा चिवडा. खूप मस्त लागतो हा चिवडा, एकदा नक्की करून बघा. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला नक्की नक्की सबस्क्राईब करा. भेटू आपण पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.